शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी भव्य हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खेळ मांडीयेला ह्या कार्यक्रमातून आदेश बांदेकर महिलांशी संवाद साधणार असून मनोरंजनाचे खेळ घेणार आहेत. शिवसेना आयोजित भव्य हळदी कुंकू समारंभाची तयारी अंतिम टप्प्यात असून मोठ्या संख्येनं महिला भगिनी उपस्थित राहणार आहेत. हळदी कुंकू समारंभासाठी पोलीस मैदान सजलेलं दिसत आहे. उपस्थितांसाठी लकी ड्रॉ आणि भरघोस बक्षिसांची लयलूट सुद्धा असणार आहे. या भव्य आयोजनातून नितीन सावंत विधानसभेचा मार्ग मोकळा करत असल्याचं चित्र आहे. पण हा राजकीय कार्यक्रम नसून सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि महिला भगिनींचा सन्मान करण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे असं म्हणत तुर्तास तरी राजकीय प्रश्नांना नितीन सावंत यांनी दूर सारलेलं आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.